कधी तुम्ही पालघर जिल्ह्यातील खेडेपाड्यात पोहोचणारी जी गोरगरीब जनता उजेडाची वाट पाहत आहेत त्यांना कधी तुम्ही उजेड पोहोचवणार, कधी तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करणार आणि लाईट त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, हा आमचा एक सरळ साधा प्रश्न आहे. आणि लाखो रुपयांचा बिल जर तुम्ही घेत असाल, त्या बिलातून तुम्ही पगार घेत असाल तर तुमचं कर्तव्य आहे आमच्या भागामध्ये होणारे प्रॉब्लेम्स, आमच्या भागामध्ये होणारे फॉल्ट्स तुम्ही शोधून त्याचं निराकरण करून व्यवस्थित वीज पुरवली पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे आणि याच जबाबदारीचे पैसे तुम्हाला मिळतात असं मला वाटतं. या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, तुम्ही आम्ही पालघर जिल्ह्यात सर्वजण एकजूट नाही, आपण तक्रार करत नाही आणि तक्रार केला तर त्याचा पाठपुरावा करत नाही.
गेले सात दिवस आमच्याकडे लाईटच नाही. लाईट गेली तर गेली, एक दोन तासांनी येईल, पण लाईट काही आली नाही.
महावितरणाला तक्रार केली तर ते तक्रारीचं नि-, निराकरण झालं नाही. जेव्हा ऑफिसला जाऊन भेट दिली तर तिथे उर्मटपणे अधिकाऱ्यांनी तक्रारीला फेटाळून लावलं आणि कर्मचारी तर स्वतःला स्वतःचेच राजे समजतात. मग आम्ही चोरीची लाईट तर वापरत नाही, आमच्या घरीही लाईट आहे, आमच्या घरीही मीटर बसवलेलं आहे आणि त्याच लाईटचं आम्ही दर महिन्याला हजारो रुपये लाईट बिल भरतो आणि त्याच लाईट बिल मधून तुम्हाला पगार मिळतो. मग आमची लाईन व्यवस्थित करून देण्याची जबाबदारी आम्हा आमच्यापर्यंत व्यवस्थित लाईट पोचवणं आणि लाईनला असलेले फॉल्ट काढून लाईन व्यवस्थित सुधारून देण्याची जबाबदारी कोणाला आहे? तुम्हाला प्रश्न पडतो की नाही? पडतो ना? मग हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी Arvind Bendga. आजचा या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाचा विषय आहे आणि दुःखाचाही विषय आहे. लाईट गेली, लाईट गेली, पण ती येईल कधी? वाट बघून बघून गेले सात दिवस, पण तरी सुद्धा लाईट अजून आमच्या घरी पोचलीच नाही. पालघर जिल्ह्यामध्ये सध्या महावितरणाचा अंधारमय कारभार सुरू झालेला आहे. दरवर्षी पावसाला सुरुवात झाला की लाईट जाते ती जाते, सात सात दिवस येतच नाही. लाईट नसल्यामुळे शेतीचे काम ठप्प पडतात, पिण्याच्या पाण्याचे वांदे होतात, कारण प्रत्येकाच्या घरी आता बोरवेल आहे, मोबाईलमध्ये चार्जिंग नसते आणि घरात सर्व ठिकाणी अंधारच अंधार होऊन जातो. आणि महावितरण वर्षभर काय करतं हाही एक प्रश्न उपस्थित होतो. दर महिन्याला बिल वेळेवर येतो आणि तेही काही ठिकाणी युनिट न घेता अंदाजे हजारो रुपये वसूल केले जातात आणि धमक्याही दिले जातात. वेळेवर लाईट बिल भरले नाही तर तुमची लाईन कापू अशा धमक्याही दिल्या जातात. मग तुम्ही हजारो रुपये वसूल करून घेता तर तुमची जबाबदारी नाही का? वेळेवर लाईट आली पाहिजे, याच्यासाठी लाईन व्यवस्थित चेक केली पाहिजे, कुठे फॉल्ट आहे ते एक दिवसात सोल्व करून दिलं पाहिजे. मात्र पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एकसारखी परिस्थिती आहे. लाईट गेली तर रात्र रात्रभर आपण वाट बघत असतो, कारण आता लाईट आल्यावर आपण जेवण करू. पण लाईटची प्रतीक्षा करता करता रात्र उजळते, पण लाईट काही येत नाही. आणि दुसरीकडे महावितरण एम एस सी बी ला तक्रार केली तर ते तक्रारीचं निराकरण करत नाही. फोन केला तर वेळेवर फोन उचलत नाही. तक्रार केली तर ती तक्रार घेऊन निराकरण केलं जात नाही. आणि काम करणारे काही, सर्व नाही पण काही कर्मचारी स्वतःच स्वतःचे राजे समजतात आणि तक्रारीला उर्मटपणे अधिकारी उडवून देतात आणि तक्रारीचे निराकरण करून दिलं जात नाही. अशा घटना फक्त पालघर जिल्ह्याच्या एका तालुक्यामध्ये नाही तर पालघर जिल्ह्याचे सर्वच तालुक्या, खेडे, गावांमध्ये आहे. सरकार हजारो रुपये, कोट्यावधी रुपयांच्या योजना आणते आणि या योजनांच्या माध्यमातून घर घर मीटर बसवला जातो आणि या मीटरच्या माध्यमातून प्रत्येक घरी लाईट पोहोचवली जाते. मात्र ती दाखवण्यासाठी आणि बिल वसूल करण्यासाठीच का, हाही सर्वसामान्य आदिवासी गोर गरिबाचा प्रश्न उपस्थित करणारा एक प्रश्न उपस्थित केला जातो. एवढ्या साऱ्या घटना घडत आहेत. आताच दरम्यान पावसाला सुरुवात झालेली आहे आणि लाईट गेलेली आहे. कितीतरी दिवस झाले पण लाईट काही व्यवस्थित झाली नाही. सतरा वेळा जाते आणि सतरा वेळा येते. मग हे सरकारी कर्मचारी, महावितरणाचे कर्मचारी पगार घेतात, मग दिवसभर करतात काय? काही कर्मचारी जे मनापासून त्या तक्रारीचे निराकरण करतात, आपल्या विभागामध्ये कुठे फॉल्ट आहे तो शोधून काम करतात, पण काही कर्मचारी स्वतः पैसे घेण्यासाठी बसलेले असतात, मात्र तक्रारीचे निराकरण करणार नाही, फॉल्ट कुठे आहे ते शोधून काढत नाही. अशा घटना प्रत्येक ठिकाणी होत आहेत.
एक अशी घटना सांगतो, ती माझ्यासोबतच आमच्या घरातच घडलेली. एका महिन्याला साठ हजार रुपये बिल आलं. आमच्या घरी का कंपनी चालवतात? आमच्या घरी का लाखो रुपयाचा प्रोडक्ट तयार केला जातो? नाही. मग महिन्याला साठ हजार बिल आला कसा? हा जेव्हा मी प्रश्न केला तर तुमचा बिल कमी करून सहा हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. पण माझ्या घरी साधी लाईट म्हणजे बल बल्ब चालतो, टीव्ही सुद्धा नाही, जेमतेम छोटा मोठासा टीव्ही आहे तो चालवला जातो आणि महिन्याचा सहा हजार लाईट बिल येतो. तर मग कोणत्या गोष्टीवरून तुम्ही सहा हजार लाईट बिल दिलं? युनिट नाही, काही नाही, अंदाजे सहा हजार घ्यायचे, मग आम्ही हा लाईट बिल भरू कसा? हाही माझ्यासमोर प्रश्न उपस्थित राहिला आणि मी प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला. अशा एक नाही, आदिवासी गोरगरीब जनतेच्या अशा अनेक समस्या आहेत, तक्रारी आहेत, पण त्या तक्रारीचं महावितरणाने अजूनपर्यंत निराकरण केलेलं नाही. या संदर्भात पालघर जिल्ह्यामध्ये अनेक मोर्चे झाले, अनेक आंदोलनं झाली, रस्त्यावर उतरून आंदोलनं केली, मात्र या सर्व गोष्टी फेटाळत महावितरण अजूनही झोपेत आहे. कधी तुम्ही पालघर जिल्ह्यातील खेडेपाड्यात पोहोचणारी जी गोरगरीब जनता उजेडाची वाट पाहत आहेत त्यांना कधी तुम्ही उजेड पोहोचवणार, कधी तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करणार आणि लाईट त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, हा आमचा एक सरळ साधा प्रश्न आहे. आणि लाखो रुपयांचा बिल जर तुम्ही घेत असाल, त्या बिलातून तुम्ही पगार घेत असाल, तर तुमचं कर्तव्य आहे आमच्या भागामध्ये होणारे प्रॉब्लेम्स, आमच्या भागामध्ये होणारे फॉल्ट्स तुम्ही शोधून त्याचं निराकरण करून व्यवस्थित वीज पुरवली पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे आणि याच जबाबदारीचे पैसे तुम्हाला मिळतात असं मला वाटतं. या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, तुम्ही आम्ही पालघर जिल्ह्यात सर्वजण एकजूट नाही, आपण तक्रार करत नाही आणि तक्रार केला तर त्याचा पाठपुरावा करत नाही आणि आपण कर्मचाऱ्यांना साहेब साहेब दोनशे घ्या, पाचशे घ्या, हजार घ्या, आम्हाला लाईट करून द्या, पण तरी लाईट करून दिली जात नाही. याविषयी आपण त्यांच्यावर आवाज उठवत नाही, याच्या पुढे आपण तक्रार करत नाही आणि म्हणूनच हा अन्याय आपल्यावर होत होता होत आहे आणि पुढेही होत राहील. तुम्ही आम्ही सर्वजण जागृत होणं गरजेचं आहे आणि महावितरणाविषयी, एम एस सी बी विषयी जितना जेवढ्या काही घटना आहेत, तुम्ही घेतलेला अनुभव, तुमच्यासोबत घडलेला घटना आणि तुमच्या गावातील महावितरणाच्या घटना, तुमच्या गावातील एम एस सी बीच्या तक्रारी काय काय आहेत त्या या व्हिडिओ खाली कमेंट्स करा. नक्की त्या तक्रारी घेऊन पुढचा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. भेटूया लवकरच पुन्हा अशा एखाद्या न-, नवीन सामाजिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा नमस्कार.